उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर ही झटपट होणारी चटणी आणि त्यासोबत खाण्यासाठी झटपट होणारे कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी परफेक्ट असे थालीपीठ कसे बनवायचे ते बघूया. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन उकडलेले बटाटे. तर इथे मी तीन जणांसाठी उपवासाची रेसिपी बनवते आहे, त्यामुळे तुम्ही जास्त लोकांसाठी जर रेसिपी बनवत असणार तर बटाट्यांची क्वांटिटी वाढवून घ्या. तर इथे मी दोन बटाटे उकडून घेतले आहेत. त्यानंतर अशी किसणी आपल्याकडे असतेच, तुमच्याकडे कोणतीही किसणी असेल त्या किसणीने आपण अगदी बारीक बटाटे किसून घ्यायचे आहेत किंवा मग मॅशरने मॅश करून घेतले तरीसुद्धा चालतील. आता या किसलेल्या बटाट्यांमध्ये आपण टाकूया एक वाटी भगर म्हणजेच वरईचं पीठ. जर तुमच्याकडे रेडीमेड पॅकेट मिळत असेल तर तुम्ही एक वाटी वरईचं पीठ घ्या. जर मिळत नसेल तर घरीच भगर थोडीशी गरम करून घ्यायची आहे कढईमध्ये आणि त्यानंतर मिक्सरमध्ये अगदी बारीकसर दळून घ्यायचे आहे आणि चाळणीने चाळून घ्यायचे आहे. किंवा मग तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ किंवा तुमच्याकडे जे उपवासाचं पीठ असेल ते तुम्ही वापरू शकतात. तर इथे मी एक वाटी भरून हे पीठ घेतलं आहे. आता यामध्ये टाकूया एक हिरवी मिरची आणि अगदी अर्धा चम्मच जिरे. आता हिरवी मिरची आणि जिरे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा ठेचा आपण या पिठामध्ये टाकणार आहोत, त्यामुळे चव अतिशय मस्त येते. जर तुम्ही जास्त तिखट खात असणार तर मिरचीची क्वांटिटी थोडीशी वाढवा, कमी तिखट खात असणार तर मिरची थोडी कमी केली तरीसुद्धा चालेल. आता चवीनुसार मीठ टाकूया आणि हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून द्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला कळेल की यामध्ये पाणी आपल्याला कितपत लागेल, कारण बटाट्यांमध्ये जो ओलावा आहे या ओलाव्यामध्ये आपण सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची दळली होती ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धा कप कोमट पाणी घेऊया आणि हे पाणी आपण या मिश्रणामध्ये टाकून एक सेमी सॉलिड डो तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नाही, तर सेम या पद्धतीने आपण हा डो तयार करून घ्यायचा आहे. आता लगेच थालीपीठ करून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक तवा ठेवूया, थोडंसं अर्धा ग्लास पाणीसुद्धा वाटीमध्ये घेऊया आणि ह्या तव्यावरती अगदी अर्धा चम्मच थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ह्या तेलावरती अगदी चपाती एवढा छोटा गोळा घेऊन आपण हे थालीपीठ छान प्रकारे हाताला थोडं थोडं पाणी लावून थापून घेऊया. सेम या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थालीपीठ व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तुम्ही ओलं फडकं करून सुद्धा हे थालीपीठ थापू शकतात आणि त्यानंतर तव्यावरती टाकून छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजू शकतात. आता हे थालीपीठ पूर्णपणे आपलं थापलं गेलं की त्यानंतर अर्धा चम्मच तेल आजूबाजूने व्यवस्थित टाकून द्यायचं आहे आणि दोन मिनिटांपर्यंत गॅसच्या अगदी लो टू मीडियम फ्लेमवर हे जे थालीपीठ आहे ते छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर परत दुसऱ्या साईडने सुद्धा आपण थोडंसं तेल टाकूया आणि अगदी दीड ते दोन मिनिटापर्यंत हे थालीपीठ अगदी सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे.
आहे.
थालीपीठ भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करू नका, नाहीतर हे जे थालीपीठ आहे ते बाहेरून खूप सोनेरी होईल आणि आतून कच्चंच राहील. तर सेम याच पद्धतीने सगळे थालीपीठ आपण असेच थापून घ्यायचे आहेत आणि लगेच गरमागरम सर्व करायचे आहेत. तर तुम्हाला मी आता दुसरंसुद्धा थालीपीठ थापून दाखवते आहे. अगदी सोपी पद्धत आहे. गॅसवर तवा ठेवायचा आहे. तवा छान गरम झाला की गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती थोडंसं अर्धा चम्मच उपवासाचं तेल टाकायचं आहे आणि छोटासा चपाती एवढा डो घ्यायचा आहे आणि ह्या डोला थोडं थोडं पाणी लावून छान प्रकारे असे थापून घ्यायचे आहे. थालीपीठ खूप जास्त जाड थापू नका, नाहीतर ते आतमध्ये कच्चंच राहील. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी बारीकसर आपण बोटाच्या साहाय्याने थोडं थोडं पाणी लावून हे थालीपीठ छान प्रकारे मस्त असं पसरवून द्यायचं आहे. आजूबाजूला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि त्यानंतर दोघंही साईडने आपण तीन ते चार मिनिटापर्यंत छान खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आता छान प्रकारे अशा पद्धतीने आपले थालीपीठ खरपूस भाजले गेले की लगेच आपण या थालीपीठ बरोबर खाण्यासाठी अगदी चविष्ट आणि टेस्टी चटणी बनवणार आहोत. तर चला मग थालीपीठ तर बनवले गेले आहेत, आता चटणी बनवूया. त्यासाठी एका लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चम्मच खोबऱ्याचा किस घेतला आहे. तर खोबऱ्याचा किस इथे मी अगदी बारीक किस करून घेतला आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं भाजून घेतलं आहे अगदी सोनेरी रंग येईपर्यंत. त्यामुळे खोबरं कच्चंसुद्धा राहत नाही आणि अतिशय मस्त चव येते. आता यामध्ये टाकूया एक वाटी शेंगदाणे. जेमतेम चम्मचच्या मापाने घेतलं तर पाच चम्मच इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतले आहे. थोडीशी साल काढून घेतली आहे आणि थोडीशी शेंगदाण्याची साल तशीच आहे. आता यामध्ये टाकूया हिरवी मिरची. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल ना तर मिरचीची क्वांटिटी थोडीशी वाढवा, कमी तिखट पाहिजे असेल तर मिरची थोडी कमीच ठेवा. तर इथे मी एक हिरवी मिरची अशा पद्धतीने कट करून घेतली आहे. आता यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर यामध्ये टाकूया अगदी अर्धा कप पाणी आणि हे सगळं मिश्रण आपण दळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चटणी खूप जास्त पातळ आवडत असेल थोडं पाणी वाढवा आणि जर तुम्हाला थोडीशी घट्टसर चटणी पाहिजे असेल ना तर थोडे पाणी कमीच ठेवा. तर इथे मी अगदी अशा पद्धतीने चटणी तयार करून घेतली आहे. तर तुम्ही थिकनेस बघू शकतात. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असणार ना तर या चटणीमध्ये तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. तर इथे मी चटणी तयार करून घेतली आहे. आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता ही चटणी अजून चविष्ट आणि छान दिसण्यासाठी आपण एक तडकासुद्धा तयार करणार आहोत. तर चला मग तडका तयार करून घेऊया. तर इथे गॅसवर एक तडका पॅन किंवा एखादी लहान वाटी घेऊया. या वाटीमध्ये दोन चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल छान मस्त असं गरम झालं की यामध्ये टाकूया अर्धा चम्मच जिरे. जिरे छान तडतडलं की गॅस लगेच बंद करायचा आहे आणि त्यानंतर घेऊया अगदी अर्धा चम्मच कश्मीरी लाल मिरची. आता ही कश्मीरी मिरचीसुद्धा आपण या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून फ्राय करून घ्यायची आहे आणि लगेच हा गरमागरम तडका आपण चटणीवर टाकणार आहोत. त्यामुळे चटणीला चव अतिशय छान येईल आणि छान रंगसुद्धा येईल. तर तुम्ही बघू शकता आपली गरमागरम चटणी आणि गरमागरम थालीपीठ लगेच तयार झाले आहेत. आता या चटणीवरील तडका जो आहे तो पूर्ण या चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून या तडक्याचा सुवास पूर्ण चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता ही जी चटणी आहे ना, आपण उपवासाच्या इडलीबरोबर, उपवासाच्या थालीपीठबरोबर किंवा उपवासाची भाकरी असो किंवा चपाती असो त्याबरोबर आपण सर्व करू शकतो. तर आज आपण अगदी गरमागरम थालीपीठ आणि ही मस्त अशी रंगतदार चविष्ट चटणी लगेच सर्व करणार आहोत. तर कोणत्याही उपवासाला चालणारी ही चटणी आणि थालीपीठ तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की उपवासाला बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया आपण पुढच्या अशाच नवनवीन टेस्टी हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.